देवळा येथील शेतकऱ्याच्या कापसाच्या गंजीला आग लागल्यानं शेतकऱ्याचं मोठं नुकसान. तालुक्यातील देवाडा बुद्रुक येथील पंकज वडुले यांच्या घरातील साठवणूक केलेल्या गंजीला अचानकपणे आग लागल्यानं शेतकऱ्याचा अंदाजे 2 क्विंटल कापूस जळल्याची धक्कादायक माहिती समोर आली. माहितीनुसार कापसाला भाव वाढणार या उदात्त हेतूनुसार सदर शेतकऱ्यांना कापूस वेचणी करून आपल्या घरी स्टॉक केला होता. परंतु दिनांक 4 जानेवारी रोजी रविवारी अंदाजे 2:30 वाजण्याच्या सुमारास कापसाला अचानकपणे आग लागल्यानं कापूस जळून अंदाजे 20,000 रुपयेपर्यंत नुकसान झालं असल्यानं शेतकऱ्यावरती आर्थिक संकट कोसळलं असून शेतकरी हा चिंताग्रस्त झाल्याची बाब ही समोर आली आहे. या कापसाला आग लागल्यानं शेतकऱ्यानं घराकडे धाव घेतली आणि आग आटोक्यात आणण्याचाही प्रयत्न केल्याचं समजतं. तेव्हा जिल्हा प्रशासनानं याकडे लक्ष केंद्रित करून शेतकऱ्याला आर्थिक मदत करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
हां, बोल, आग कशी काय लागली? म्हणजे तुम्ही घरी होते का त्यावेळेस?
नाही.
हां, मग अच्छा, शेतावर गेले होते.
शेतावर गेलो होतो.
तर कापूस कुठं होता तुमचा?
घरात.
घरामध्ये होता, म्हणजे ढिगला मारून होता.
ढिगला मारून.
अच्छा, हे अचानकपणे आग लागली नाही का घराला तुमच्या? तर किती नुकसान झालं कापसाचं आग लागल्यामुळे?
1.5-2 क्विंटल झालं नुकसान.
2 क्विंटल.
हो.
अंदाजे किती हजाराचा?
अंदाजे मला 14,000चा.
14,000.